इकडे इकडे.
चला, आम्ही आल्यानंतर कशा दिसतात दाखवते. इतके सगळे पार्सल आज.
Hello, good morning. Shriram Jai Ram Jai Jai Ram. आजची सकाळची सुरुवात आमची अशी झाली आहे. आमचं छोटंसं पिटुकलं बनलेलं आहे लक्ष्मण आणि त्याच्या स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन होतं, मी सांगितलेलंच, त्यासाठी ही सगळी तयारी. शौर्य इतका क्यूट दिसत होता. त्याला जेव्हा शाळेमध्ये सोडलं त्याच्या टीचर्स बापरे खूपच आनंदी झाल्या. चला तर मग शौर्याला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर आमचं चालू झालं घरी येऊन हे काम. गॅलरीचं पूर्ण क्लिनिंग करण्याचं ठरवलं होतं शौर्याच्या पप्पांनी आज आणि मला त्याची अजिबात आयडिया नव्हती. मला हे तर माहिती होतं की आज काहीतरी क्लिनिंगचं काढणार आहेत ते, पण गॅलरी आहे हे माहितीच नव्हतं आणि माझ्यासाठी ते खूप सरप्रायझिंग होतं. कारण गॅलरी क्लीन करायचं म्हटलं की एक पूर्ण दिवस जातो हे मला माहिती आहे. कारण शौर्याच्या पप्पांचं काम कसं असतं की एक कणसुद्धा कचरा राहिला नाही पाहिजे, क्लिनिंग म्हणजे क्लिनिंग. आणि ही गोष्ट मला त्यांची खूप आवडते. पण अगेन याच्यासाठी खूप वेळ लागतो आणि माझं सगळं वेळेनुसार गणित चाललेलं असतं. शौर्यचे दोन तास हे ते असे सगळे दोन तास माझ्या डोक्यात फिरत असतात. सो मी थोडीशी डचकलेलेच होते हे बघून, कारण म्हटलं आजचा दिवस पण आता मॉलमध्ये जायचं की काय, आणि आज रमा एकादशी. म्हटलं ठीक आहे चला, त्यांनी काढलंच आहे क्लिनिंग तर आपण त्यांना हेल्प करूयाच जितकी जमेल तितकी. पण शौर्याला बारा वाजता शाळेतून आणल्यानंतर माझ्याकडे काहीच होप नव्हता त्यांना जास्ती हेल्प करण्याचा, कारण ही सगळी झाडं घरामध्ये बघून शौर्य नक्कीच त्यांची पानं तोडणार, काहीतरी उद्योग करणार हे तर निश्चित होतं. सो इथे मी त्यांना तेच म्हणत होते की मी आज काय करू, शौर्याला किती वेळ मी बाहेर फिरवू उन्हामध्ये. तर ते मला म्हणत होते की खाली खेळव, एका तासभरामध्ये होऊन जाईल. पण मी म्हटलं तासभरामध्ये होण्यासारखी ही गोष्ट नाही आहे. सो ठीक आहे म्हटलं, जे काही सामान आणायचं राहिलं आहे ते मी घेऊन येते त्याला घेऊन, म्हणजे एक दोन तास जातील तोपर्यंत थोडंफार तरी होऊन जाईल. पण तसं काही झालं नाही. पुढे ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगतेच. म्हणजे आपण ठरवतो ना तसा दिवस नसतोच. प्रत्येक दिवस वेगळा असतो, प्रत्येक दिवसाचं चॅलेंज वेगळं असतं. आपल्या दिवसामध्ये काय आपल्यासाठी वाढून ठेवलेलं आहे याची आपल्याला कल्पनाच नसते आणि खूप लाईफ सरप्रायझिंग असतं. याचा उदाहरण म्हणजे हा आजचा दिवस आहे आमचा. सो इथे मला शौर्याचे पप्पा म्हणत होते की थोडासा जो कलर राहिलेला आहे डब्यामध्ये, बाहेर घराच्या डब्बे ठेवले आहेत ते, तर तो कलर मी इथे म्हणजे बाल्कनीच्या भिंतीला मारतो. तर मी त्यांना म्हणत होते अजिबात नाही, तो कलर इथे सूट नाही होणार. तर ते म्हणत होते होऊन जाईल, थोडासा आहे, तू हवं तर रोलर आणून दे मला दुकानातून, मी मारतो, पटकन होऊन जाईल. आणि मला एक टेन्शन होतं की शौर्याला आता काय करायचं, मॉलमध्ये नेऊ का घरी आणू, आणि हे कलरचं काम काढलं तर काय होईल. असं म्हणता म्हणता ते म्हणाले जाऊ दे, मी क्लीन करून घेतो, मला व्हॅक्यूम क्लीनर लावून दे. शौर्याला स्कूलमध्ये मी आणायला गेले आणि त्यानंतर माझा ब्लाऊज झाला की नाही ते बघायला गेलो.
ते तुला काय बघायचं? इकडे दाखव.
फटाके बघायचे मी, फटाके बघतो आता.
फटाके बघायला चालला? चला लेट्स.
त्यानंतर आम्ही फर्निचरच्या दुकानात गेलो. आता झालं काय आहे की आमच्याकडे चप्पल स्टँड आहे बनवून घेतलेलं फर्निचरमध्ये, जे दाराच्या मागे अटॅच आहे, पण ते काही आता पुरत नाही. दिवसेंदिवस चपला वाढतच चालल्या आहेत शौर्याच्या, आमच्या, आणि मी आपली चपलांचं वेड असलेली बाई, त्यामुळे माझ्या चपला घरामध्ये भरपूर आहेत. आणि म्हणूनच मी एक स्टँड ठेवलेला आहे, म्हणजे दोन स्टँड ठेवलेले आहेत, प्लॅस्टिकचे आहेत ते. आणि जेव्हा पण धक्का लागतो तर सगळ्या चपला दोन्ही स्टँडच्या पडतातच आणि शौर्याचा धक्का हा नेहमीच लागतो. सो ते एक वाढलेलं काम असतं आणि ते इतकं व्यवस्थितही नाही दिसत आहे. त्यामुळे मी चप्पल स्टँड बुक करून आले आणि तो म्हणाला की अर्ध्या तासात आणून देतो लगेचच घरी. शौर्याला झोपवलं आहे, तो खूप थकला होता. म्हटलं झोपून घे बाळा आता आणि थोडा वेळ म्हणजे आमची कामं आवरून जातील.
अजून आमचं कंदील लावायचं बाकी आहे. आम्ही आता लटकन लावतोय. चला आम्ही हे लटकन इकडे शिफ्ट करून घेतोय. इकडचे जवळ झाले, इकडचे लांब झालेले आहेत. अजून आमच्या कुंड्या वाट बघतायत. थोड्याच वेळामध्ये आता चप्पल स्टँड पण येईल. चप्पल स्टँड जे मी दाखवलेलं.
हे बघ, अजून पाहिजे का?
काय
अजून जवळ पाहिजे.
हा त्याच्या लेवलला जवळ घे,
बरोबर आहे.
थोडं जवळ घेशील. हां बस ठीक आहे, चलो. खूप कामं आहेत. चप्पल स्टँड येईल, चपला लावायच्या आहेत, बाहेर पण खूप पसारा आहे, या कुंड्या सगळ्या ट्रान्सफर करायच्या आहेत.
आजच्या व्हिडिओमध्ये कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की ही काहीच काम करत नाही आहे, पण मी दिवसभर फक्त गाडीवरती इकडून तिकडे फिरत होते, हे सामान आण ते सामान आण, आणि प्रचंड थकलेले.
या प्लेट्स आहेत, आता या भिंतीला लावणार आहोत. आत्ताच रिसीव झाल्या आणि ड्रिल करण्यासाठी इलेक्ट्रिशियन येणार आहेत, तर म्हटलं या पटकन इथे लावून घेऊ. लावल्यानंतर कशा दिसतात दाखवते. आज खूप मीशोचे पार्सल आलेत. I think दिवाळीची सुट्टी असेल आणि दिवाळीचे जे काही आयटम्स आहेत ते पटापट डिलिव्हर करण्याच्या याच्यामध्ये. ॲक्च्युली ना हा जो ओस्मो पॉकेट थ्रीचा कॅमेरा आहे ना, कसा पकडायचा मला काही लक्षातच येत नाही आहे. मी त्याला पकडतीये खाली, पण तो वरती वरती जातोय. सो सुंदर आहे ते. कोणती डिझाईन आहे नक्की, फिश आहे का काय मला काही अजून कळालं नाही. मला कळाल्यावरती तुम्हाला सांगेनच. आणि हे आहे फोर्थ वन, कमळाचं फूल. अरे सॉरी, हे फुलांचं डिझाईन आहे आणि याच्यावरती छान असे पक्षी. अरे हा कॅमेरा जातोय कुठे? हे असे सो या प्लेट्स आहेत सगळ्या, मेटल प्लेट्स आहेत, खूप छान क्वालिटी आहे, सुंदर पेंटिंग केलेलं आहे, उठून दिसत आहेत. सो या आम्ही लावणार आहोत या वॉलला. अरे कुठे गेला कॅमेरा? ही जी वॉल आहे या झाडाच्या मागची, इथे हे लागणार आहे. सो चला, थोडंफार इलेक्ट्रिशियनचं काम बाकी आहे, ते करून झाल्यानंतर मग करणार आहोत. आता मी चालली आहे दुकानामध्ये, चप्पल स्टँड पण येत आहे थोड्याच वेळामध्ये, ते पण करून घ्यायचं आहे. ही बघा, ही किती सुंदर आहे डिझाईन. I think आले ते.
मी इलेक्ट्रिकचं सामान आणि फुलं घेऊन पटकन बाहेर जाऊन आली, तोपर्यंत हे चप्पल स्टँड आलं होतं. पिस्ता कलरचं घेतलेलं, पण ब्लू कलरचं त्यांनी सध्या पाठवलेलं आहे. आल्यानंतर मी दरवाजा ओपन करतच होती आणि तेवढ्यात मला शौर्याचा रडायचा आवाज यायला लागला आणि मला वाटलं की तो उठला आहे नेहमीसारखा.
आणि मी पटकन ओपन करून आतमध्ये गेली आणि म्हटलं पिशव्या वगैरे ठेवू, त्याला घेऊ. तर तोपर्यंत त्याचा रडण्याचा आवाज खूप वेगळा होता, अगदी दम धरून रडत होता. आणि मी धनंजयला म्हटलं, अरे जा पटकन बघ काय झालं, असा का रडतोय तो आज. आणि त्याला जवळ घेतल्यानंतर लक्षात आलं की तो बेडवरून पडला होता, डोक्याला मोठं चांगलं टेंगूळ आलेलं. आणि खूप म्हणजे मी इतकी अस्वस्थ झाले, धनंजयसुद्धा. इथे तो आता जरा शांत झालेला आहे, टेंगूळ कमी झालेला आहे. मी त्याच्यासाठी केक आणला परत बाहेर जाऊन. आणि माझं हे पिटुकलं बाळ इतकं वेदनेतून गेलं आज, आणि ही वेदना कुठे त्याची कमी होत नाही तर संध्याकाळी धनंजयसोबत खेळताना सायकलची त्याची टक्कर झाली आणि पुन्हा दुसऱ्या बाजूला टेंगूळ आला. सो तर हा इतका कठीण दिवस होता धनंजय आणि माझ्यासाठी, कारण इतकी कामं काढलेली आहेत, त्यात शौर्यची अशी टक्कर होती, दोन दोन टेंगूळ.
इकडे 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 हॅलो करा इकडे, असं बोट करा दोन. हे बघ इकडे असं कर माऊली ती
सकाळी पण मी त्याला बाईकवरती घेऊन फिरत होते, त्यावेळेला त्याच्या ओठाला गाडी लागली.
इकडे पाहू दे.
त्यामुळे असं वाटत होतं की अरे काय करतोय आपण, कशासाठी दिवाळी करतोय, शौर्यापेक्षा महत्त्वाचं काही नाही आहे. पण तरीसुद्धा कामंही काही संपणार आहेत का, करायची तर आहेतच. पण शौर्य पण इतकं गुणी बाळ आहे की त्याने लगेचच म्हणजे पाच ते दहा मिनिटांमध्ये तो एकदम नॉर्मल आहे, त्याला काहीच झालेलं नाही आहे असं आम्हाला दाखवून दिलं नेहमीप्रमाणे. आणि आम्हाला ती पुन्हा एनर्जी मिळाली सगळी कामं करण्याची. संध्याकाळी पटकन सगळं आवरलं, देवपूजा केली, म्हणजे दिवाबत्ती केली, पणत्या लावल्या, थोडीफार रांगोळी काढली आणि आकाशकंदील आणि लाईटिंग जी केली होती ती चालू केली. जरा प्रसन्न वाटू लागलं. खूप हेक्टिक दिवस होता, पण सगळी रोषणाई बघून खूप छान वाटत होतं, खूप छान. इथे आम्ही तोरण लावतोय, धनंजय मला बोलते की अगं मला घाम आलाय, प्लीज असं शूटिंग नको करू. पण आजचा दिवस हा त्याचाच होता, आजच्या दिवसाचा हिरोच तो होता, कारण पूर्ण दिवस त्याने म्हणजे सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळचे अक्षरशः अकरा वाजले लाईटिंगची कामं वगैरे ते सगळं गार्डन क्लीन करणं, तो कंटिन्यू बारा तास राबत होता. त्याचं इतकं अंग दुखत होतं आणि माझंसुद्धा इतकं दुखत होतं शौर्याला सांभाळून बाहेर फिरून. So hats off to him. तो करतो तेव्हा त्याचं पूर्ण डेडिकेशन देऊन काम करतो आणि एक कणसुद्धा कचऱ्याचा सोडत नाही. त्यामुळे आजचा दिवसाचा हिरो तोच होता.
दिवसभरची दमछाक, त्यानंतर भूक लागलेली आणि जेवायला बसणार तेवढ्यात इलेक्ट्रिशियन रात्री नऊ वाजता आला. आणि ही जी फ्रेम आहे, मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की या फ्रेम आमच्याकडे अवेलेबल होतील. तर ही छत्रपती शिवाजी महाराजांची आणि संत तुकारामांची भेट याचं दृश्य दाखवणारी ही फ्रेम आहे. ती फ्रेम बसवून घेतली, काही छोटी मोठी इलेक्ट्रिशियनची कामं केली आणि बघा किती सुंदर दिसतं. म्हणजे आजपासून सुरू झालेल्या या दिवाळीची सगळीकडे लखलखाट दिसत होती आणि खूप सुंदर वाटत होतं वातावरण संध्याकाळचं. सगळीकडे लाईटिंग सगळ्यांनी केली आहे, सगळ्यांच्या घरी मस्त धावपळ चालू आहे. फराळाचं अपडेट तुम्हाला सांगायचं आहे ते उद्याच्या व्लॉगमध्ये मी सांगतेच की फराळाचं नक्की काय झालं. पण चला, एन्जॉय करा तुम्ही पण दिवाळी तुमच्या घरातल्यांसोबत छान छान आणि खुश राहा, मस्त राहा. भेटूयात आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.